जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सासवड पुणे येथे श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर व मोरदरीचा हरण्या नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका मथुर व मोरदरीचा हरण्या नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताब बादशाह मथुर व मोरदरीचा हरण्या गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या ह्या सासवड मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या बिनजोडचा बेताब बादशाह मथुरला व मोरदरीच्या हरण्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.